मला एकदा एकानं प्रश्न विचारला, गाणं आणि कवितामध्ये काय फरक असतो? गाणं म्हटलं की कदाचित चित्रपट आठवतो, कविता म्हटलं की एखादं पाठ्यपुस्तक आठवतं. एका अशाच एका छोट्याशा कवितेच्या मी प्रेमात पडलो. शब्दांचे अर्थ कळले तर गाणं आणि दोन शब्दांच्या मधल्या जागांचे अर्थ कळले तर कविता. पहिला फरक. कर्म म्हणून यमक जुळवलं तर गाणं आणि मर्म म्हणून यमक जुळवलं तर कविता. पान भरण्यासाठी लिहिलंस तर गाणं, मन भरण्यासाठी लिहिलंस तर कविता. पुरस्कार मिळावा म्हणून लिहिलं तर गाणं आणि लिहिल्यावर पुरस्कार मिळाला असं वाटलं तर कविता. काहीतरी सुचलं म्हणून लिहिलंस तर गाणं आणि काहीतरी साचलं म्हणून लिहिलं तर कविता. थोडक्यात, जगण्यासाठी लिहिलंस तर गाणं आणि मरण्यासाठी लिहिलंस तर कविता. आता तळहातावर घे सप्तरंग, मग डोळे मीट आणि अधुरण टाक दाही दिशांना, मग डोळे उघड. तळहाताच्या रेषावर उरलेल्या रंगांची नक्षी म्हणजे गाणं आणि दिशावार उधळलेल्या रंगांची बदलत जाणारी नक्षी म्हणजे कविता. पण याही पलीकडे एखाद्या क्षितिजाच्या पार सहज म्हणून एखादं गाणं लिहिता लिहिताच अचानक पाणी आलं तर समज झालं आहे एका अस्सल कवितेचं गाणं. आत्ताच मला हे पंक्ती कुठेतरी वाचण्यात आल्या आणि खरंच गाणं आणि कविता आणि कविता कधी गाण्यात रूपांतरित होते याचं ज्या पद्धतीनं लिहिलेल्या कवीनं जे वर्णन केलं ते माझ्या मनाला भावलं आणि तुमच्यापर्यंत मी पोहोचवण्याचा प्रयत्न केला. मला वाटतं ही आपल्या मराठी भाषेची गोडी तुमच्या आमच्या किंवा ज्या अज्ञात कवीनं हे लिहिलंय, कदाचित मला कवीचं नाव माहीत नाही, त्या कवीची मी माफी मागून हा गाणं आणि कवितेतला फरक तुमच्यापुढे सादर केला. तो फक्त मी प्रस्तुत केला, पण तो मला आवडला आणि ज्या पद्धतीनं फरक सांगितला तो मनाचा कुठेतरी मला वाटतो ठाव घेतो. मला पूर्णपणे खात्री आहे गाणं आणि कवितेतला हा फरक तुमच्या देखील मनाचा असाच ठाव घेईल. धन्यवाद.
मिले सुर मेरा तुम्हारा, तो सुर बने हमारा. मिले सुर मेरा तुम्हारा, तो सुर बने हमारा.